कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
सावधान हिंदुस्तान न्यूज, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. बेलगावमध्ये जयंती कोणती असो, तीन महात्म्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. एक श्री छत्रपती शिवाजी महाराज, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून मिरवणूक काढण्यात येते. इतिहासाच्या पानांवर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. बेलगावमध्ये दरवर्षी भव्य दिव्य रक्तदान शिबिर असते. यामध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक, नवयुवक रक्तदान करतात. या रक्तदान देणाऱ्यांना खिचडी वाटप करण्यात येते. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला एका मराठी कुटुंबात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी भोसले होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले आणि आईचं नाव जिजाबाई होते. शिवजयंतीची सुरुवात अठराशे सत्तर मध्ये पुण्यात महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली होती. त्यांनी रायगडमध्ये शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली होती. यानंतर बाळ गंगाधर टिळक यांनी शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्याची परंपरा पुढे कायम ठेवली. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा गौरव करण्यासाठी, इंग्रजांविरुद्ध जनतेला संघटित करण्यासाठी आणि त्यांचे धैर्य बळकट करण्यासाठी बाळ गंगाधर टिळकांचे शौर्य खूप उपयुक्त होते. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. शिवाजी महाराज आपली अद्भुत रणनीती आणि उत्कृष्ट नेतृत्व कौशल्य यासाठी ज्ञात होते. मराठा साम्राज्याचे योद्धे शूर शिवाजी यांनी केवळ गनिमी कावा धोरण सुरू केले नाही, तर याच धोरणाचा वापर करून अनेक युद्ध लढवली आणि त्यात विजयही मिळवला. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा शहाजी जिजाऊचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मिरवणूकमध्ये नवयुवक, महिला मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
सावधान हिंदुस्तान न्यूज, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.